कळमेश्वरमध्ये महाराजस्व शिबीर यशस्वी, एका छताखाली हजारो नागरिकांना शासकीय योजनांचा तात्काळ लाभ. प्राप्त माहितीनुसार महाराष्ट्र शासन महसूल विभागाच्या वतीने कळमेश्वर तहसील कार्यालयात गुरुवारी एक भव्य महाराजस्व शिबीर आणि तालुकास्तरीय समन्वय व पुनर्विलोकन समिती सभा मोठ्या उत्साहात पार पडली. गरजू नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ कोणत्याही अडथळ्याशिवाय आणि थेट मिळावा या हेतूने आयोजित करण्यात आलेल्या या शिबिराला तालुक्यातील जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान माननीय डॉक्टर राजीवजी पोद्दार यांनी स्वीकारले होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय आमदार आशिषबाबू देशमुख यांचा समावेश होता. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला कळमेश्वरचे तहसीलदार विकास बिकट, उपविभागीय अधिकारी एस डी ओ संपतजी खलाटे आणि त्यांची संपूर्ण शासकीय कर्मचारी वर्ग उपस्थित होता. याशिवाय भाजपचे नेते मंडळींनीही मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. या शिबिरात नागरिकांना विविध शासकीय योजनांची केवळ माहितीच देण्यात आली नाही, तर त्यांच्या अर्जाची तात्काळ नोंदणी करून त्यांना आवश्यक सुविधांचं वितरण करण्यात आले. महसूल विभागाने या उपक्रमातून योजनांचा लाभ थेट नागरिकांपर्यंत पोहोचवून प्रशासनाच्या लोकाभिमुखतेची प्रचिती दिली. स्थानिक प्रशासन, महसूल विभाग आणि लोकप्रतिनिधींच्या सक्रिय सहभागामुळे हा उपक्रम संपूर्ण उपक्रम अत्यंत परिणामकारक आणि यशस्वी ठरला. या शिबिरांमुळे नागरिकांना शासनाच्या योजनांचं प्रत्यक्ष व त्वरित लाभ मिळण्याचा मार्ग सुकर झाला असून आपले सरकारदारी असल्याची भावना नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.
मोठ्या प्रमाणामध्ये इथे तालुक्यातून उपस्थित झालेले वडीलधारी मंडळी, आया बहिणींनो, सर्व तरुण नवयुवक मित्रांनो, खऱ्या अर्थाने आज पहिला दिवस दिवाळीचा आणि म्हणून दिवाळीच्या मनपूर्वक आपल्या सर्वांना शुभेच्छा आजच्या दिवशी मी सर्वप्रथम आपल्या करतो. या दिवाळीच्या माध्यमातून आपल्याला खऱ्या अर्थाने सुख समृद्धी लाभो, लक्ष्मी प्रत्येकावर प्रसन्न हो अशी लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना मी करतो. येणार हे हंगाम खऱ्या अर्थाने भरभराटीचं जावो अशी देखील प्रार्थना श्री लक्ष्मीच्या चरणी मी करतो. आणि म्हणून दिवाळी चांगली व्हावी. पंधरा दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं. नक्की सरकारच्या तर्फे दिवाळीच्या पूर्वी त्यांना नुकसान भरपाई मिळाली अतिवृष्टीग्रस्त लोकांना नक्कीच देतो. नक्की दोन वर्षापूर्वी त्यांचं प्रत्येकाचं प्रधानमंत्री घरकुल योजनेच्या माध्यमातून नाही, पण ऐतिहासिक.
कामगिरी करण्याचे प्रामाणिक प्रयत्न हे आपण यशस्वीरित्या मागच्या वर्षभरामध्ये करतोय. त्याचा उल्लेख फक्त करतो. मनोहररावांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की लिंग्याजवळ आपल्या देशातला पहिला कोल गॅसिफिकेशनचा प्रकल्प आणि तो देखील सत्तर हजार कोटी रुपयाचा एमओयू राज्य सरकारने सन्मान्य देवेंद्रजी फडणवीसांनी केलेला आहे. त्याच्या माध्यमातून एकतीस हजार तरुणांना, तरुणींना रोजगार उपलब्ध होणार आणि म्हणून.